माननीय न्यायालयाने संतोष खांडेकर यांना प्रतिबंधक नियमातून पीसीआर यादीसह विशेष न्यायालयात हजर केला. ब्युरो रिपोर्ट, युवा जालना.
संतोष खांडकर यांना एसीबीनं काल ट्रॅप टाकून पकडलं होतं आणि आज माननीय न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलं. काय शिक्षा सुनावली आणि काय सुनावणी झाली आज?
पोलीस स्टेशन कदीम जालना येथील गुन्हा रजिस्टर नंबर 440/2025, सेक्शन 7 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम या गुन्ह्यातील आरोपी संतोष खांडेकर यांना आज पोलिसांनी पीसीआर यादीसह माननीय विशेष न्यायालयात आज हजर करण्यात आलं होतं. सरकार पक्षातर्फे दोन मुख्य कारणासाठी पीसीआर क्लेम करण्यात आला. त्यामध्ये आरोपीच्या आवाजाचा नमुना पोलिसांना तपासकामी घ्यायचा आहे, तसेच आरोपीचा जो जप्त मोबाईल आहे या मोबाईलचा पाहणी पंचनामा पोलिसांना या ठिकाणी करायचा आहे. या दोन मुख्य ग्राउंड्सवर आम्ही माननीय न्यायालयाला आरोपीच्या पीसीआरची मागणी केली. माननीय न्यायालयाने तपासी अंमलदार आणि सरकार पक्षाची बाजू ऐकून या ठिकाणी उद्यापर्यंत आरोपीला पीसीआर देण्याचा आदेश केलेला आहे.
एसीबीनं काही त्यांच्या घरून जप्ती केलेलं आहे, काही साहित्य, पैसा, रोख रक्कम, सोनं चांदी असं काही निष्पन्न झाले का?
आरोपीच्या घरझडतीमध्ये एकूण 5,20,000 रुपये पोलिसांना त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. तसेच 16 तोळे 2 ग्रॅम सोने आणि 2 किलो 770 ग्रॅम चांदीच्या वस्तू पोलिसांना घरझडतीमध्ये.